मी ॲडव्होकेट छोटा दापके वळवी माझ्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मान्यवर खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी यांना आपल्या आदिवासी समाजाच्या वतीने हात जोडून विनंती करू इच्छितो की आज आपल्या आदिवासी समाजाला इतर समाजाच्या बरोबरीने घेऊन जाणे आहे किंवा आपल्या समाजाचा विकास करून घ्यायचा असतील तर आपण आपल्या या सातपुड्यामध्ये विविध ठिकाणी चांगल्या प्रकारचे कॉलेज आपल्याला ओपन करावं लागतील. ते असो नर्सिंग कॉलेज असो, बी एस सी नर्सिंग असो, डी फार्मसी असो, बी फार्मसी असो, डी एड बी एड असो किंवा इतर डिपार्टमध्ये इतर डिपार्टमेंटमधले जे शाळा कॉलेजेस आहे ते या ठिकाणी आपल्या या सातपुड्यामध्ये स्थापन करावं लागतील. आणि या ठिकाणी या आपल्या सातपुड्यामध्ये स्थापन करावं म्हणून आमची मागणी का आहे, याच्या मागचं एवढंच कारण आहे की ज्या वेळेस अकरावी बारावी पास होतो आपला भाऊ बहीण आणि ज्या ठिका ज्या वेळेस बाहेर शिक्षणासाठी जातो त्यावेळेस त्याच्यावर जो अन्याय, अत्याचार, जो शोषण होतो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना अनेक गोष्टी फेस कराव्या लागतात, अनेक अन्याय अत्याचार त्यांना फेस करावा लागतो आहे. त्यासाठी आपल्या या सातपुड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे शिक्षण संस्था या ठिकाणी स्थापना झाल्या तर समाजावर समाजामधील प्रत्येक भाऊ भगिनी या ठिकाणी सुरक्षित राहतील आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा जो अन्याय होतोय बाहेर जातात तेव्हा तो अन्याय कुठेतरी थांबेल, आपले बै भाऊ ब भाऊ आणि बहिणी सुरक्षित राहतील. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमाने माझ्या आदरणीय सर्व खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी यांना विनंती हीच राहील की आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे शिक्षण संस्था या ठिकाणी आपल्या या सातपुड्यामध्ये आपण स्थापना करावे, जेणेकरून उद्या उठून आपला जो समाज आहे तो खूप मोठ्या प्रवाहात शिक्षणाकडे वळेल. आणि जर आज गुजरात, पंढरपूर, सोलापूर इतर ठिकाणी आपले बालकामगार, लहान लहान बाळ, लहान लहान मुलं मुली जे मजुरी करायला जातात ते कुठेतरी थांबतील आणि शिक्षणाकडे वळतील आणि शिक्षण झाल्यानंतर आपल्या समाजाचा, आपल्या परिवाराचा नक्कीच ते विकास करतील. त्यासाठी आपण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपण संस्था स्थापन केल्या पाहिजे.
कारण या समाजाला जर समजा भविष्यामध्ये याचा विकास, याचा डेव्हलप आणि याचं अनेक चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर ते एकमेव आहे शिक्षण. त्यासाठी या ठिकाणी शिक्षण जास्तीत जास्त प्रवाहात आणणे गरजेचं आहे, कारण याशिवाय दुसरा पर्याय काहीही कुठेही दिसून येत नाही. एखादी योजना असो किंवा एखादी माहिती असो किंवा एखादी गोष्ट मिळवून घ्यायची असेल तर त्या गोष्टीशी सुद्धा समजदारी लागते आणि त्या गोष्टी घडवून यायच्या आहे, करून घ्यायचे आहे तर ते एकमेव आहे शिक्षण. कारण शिक्षणाच्या माध्यमाने जे भेटणारं आहे ते कोणत्याही मार्गाने भेटू शकत नाहीत. म्हणून माझ्या सर्व महाशयांना हात जोडून एवढीच विनंती असेल की आपण जास्तीत जास्त या एरियामध्ये, आपल्या या सातपुड्यामध्ये शिक्षणाचा प्रवाह वाढवावा, हीच मी विनंती करेल समाजाच्या वतीने. आपकी जय, जय जोहार, जय आदिवासी, जय बिरसा.